नमस्कार, मी नितीन दत्तात्रय पवार, राहणार मोहोळ, जिल्हा सोलापूर आणि मी मग कपड्याचं माझं शॉप आहे आणि मी एम ए बी एड आहे.
नमस्कार, मी शारदा नितीन पवार, मुक्काम पोस्ट मोहोळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मी एम ए इंग्लिश आहे आणि मी गृहिणी. मुलांची स्वप्न म्हणजे आम्ही त्यांच्यावर प्रेशर आणत नाही कसलंच. त्यांच्या जे मनानं होईल तेच आम्ही त्यांना करू देतो. आम्ही आमची इच्छा होती की त्यांना I A S व्हावं, पण त्याच्या अचानकच लक्षात आलं की नाही, मला जे ई करायचे. कारण त्यानं पुढचा विचार केला की आपण ओपनमध्ये आहे, नाही पुढे I A एसला भेटलं तर किमान हे तरी असावं, जे ई हां जे ई करून I I T करून बॉम्बेमध्ये भेटलं पाहिजे असं त्याची इच्छा आहे.
दोन्ही पर्याय असावे.
मग आम्ही त्याला सपोर्टच करत आलोय आजपर्यंत, कधी कुठल्या याला प्रेशराईज नाही केलं.
आणि शक्यतो त्याने एक ते नऊ रँकमध्ये आलाच पाहिजे तो, असं आमचं ध्येय आहे. आणि त्याने ते ठरवलं, स्वतः पण ठरवलं आहे ते, आणि त्याची इच्छा पण आहे ती I I T बॉम्बेमध्ये त्याला लागावं त्यानं.
आम्ही रडलो सुद्धा नाही त्यांना जाताना, कसलंच रडलो नाही, कारण त्याला वाईट वाटेल आणि तो पुढे गेल्यावर खचून जाईल, त्याच्यापेक्षा आम्ही त्याला हसत हसतच निरोप दिला इथून जाताना.
मोहोळच्या दृष्टिकोनातून, शहराच्या दृष्टिकोनातून शिक्षणाच्या बाबतीत म्हणलं तर बारामती एक नंबर आहे. आणि त्यात शिक्षणामध्ये म्हणलं की त्यात पुन्हा आम्ही विचार केला की त्याला कुठं ॲडमिशन घ्यायचं म्हणलं तर आम्ही प- बाकीच्या अकॅडमी बघण्यापेक्षा आचार्य अकॅडमीमध्ये ॲडमिशन घेतलं त्याला. आणि तिथं विचार झाल्यानंतर ॲडमिशन घेतल्यानंतर त्याला प्रगतीचा स्तोल तिथनं चालू झाला. इथल्या प्रॉपरच्या शिक्षणात आणि तिथल्या आचार्य अकॅडमी शिक्षणात भरपूर फरक आहे. आणि जे प्रश्न विचारतात घरचे फॅमिलीसारखे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात, कुठलाही प्रश्न विचारला की त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो तिथं. त्यामुळे आम्हाला त्याचं काही टेन्शन राहिलं नाही आम्हाला.
तो इतका म्हणजे खोडकर होता, सारखं लागून घ्यायचा, त्यामुळं त्याचं शाळा बुडत होते. डोळ्याला एकदा लागलं त्यावेळी पण तो घरीच होता, ऑपरेशन झालं डोळ्याचं त्यावेळी, पण त्यातून पण त्याला एवढं लागलेलं असताना तिथं जाऊन तो जॉईन करत होता सगळं. पाचवीला स्कॉलरशिप होती आणि त्याचं इथं त्याच्या डोळ्याला लागलं, पाच टाके पडले होते, पण त्याला तिथं शिक्षकांनी सांगितले की किमान तू ते तास अटेंड तरी कर थोडा वेळ तरी, त्यातून तो तिथं जाऊन क्लास अटेंड करून यायचाच घरी. म्हणजे तो बुडवायला हे करत नव्हता का, म्हणजे शिक्षणाच्या बाबतीत तो एक दिवस पण घरी राहत नव्हता, किती का आजारी पडत.
दहावी झाल्यानंतर पुन्हा त्याला शिक्षण पुढं असावं म्हणून हे हिशोबाने आम्ही बारामतीमध्ये घेतलं ॲडमिशन. आणि त्यात आचार्य अकॅडमी मिळाल्यानंतर दहावीला पर्सेंटेज होतीच. मग दहावीत ॲडमिशन घेतलं, आचार्य अकॅडमी ॲडमिशन घेतल्यानंतर आम्हाला समजलं की आठवीच्या स्कॉलरशिपवर त्याच्या दहावी, अकरावीचं आणि बारावीचं शिक्षणाचा स्कॉलरशिपमुळं त्याचा फी माफ होते. तो आनंद एवढा झाला आहे आम्हाला की ते न बोलण्यासारखं आहे की एवढा आनंद झाला की बोलत काम नाही. त्यामुळे त्याच्या शिक्षणाचा पाया चांगला झाला. आणि आचार्य अकॅडमी जेवढं पाहिजे तेवढं आमच्यापेक्षा, आमच्या मनापेक्षा शिक्षण जास्त होते, ते तयार होते. आणि प्रत्येक व्यक्ती व्यक्तिमत्व त्याला काय लक्ष देते, प्रत्येक शिक्षण त्याला आवर्जून त्याला लक्ष देते. आम्हाला तेव्हा भरपूर आनंद झाला होता की न बोलण्यासारखा आनंद झालेला आहे आम्हाला तो, की आमच्या मनात सुद्धा आलं नाही की आठवीच्या परीक्षेच्या ह्याच्यावर तो अकरावीचं ॲडमिशन मिळून जाईल त्याला.
आणि तिथं त्या डी एम सरांनी आम्हाला सांगितलं ॲडमिशन घेतल्यानंतर आम्ही आणि त्यांनी सांगितलं आमच्या घरी तर एवढा आनंद झाला आणि त्याला सुद्धा ते शिक्षणाची फी माफ झाली दोन वर्ष, ते बी त्याला आम्हाला बरं झालं, आम्हाला आर्थिकदृष्ट्या ते बी आम्हाला संस्थेला फायदा झाला त्याचा.
तो म्हणजे अभ्यास आहे, अभ्यास करतो पण कमी करतो, पण त्यातून पण त्याला मार्क्स चांगले भेटतात. मग आमची काही इच्छा असते फक्त त्यानं जास्तीत जास्त अभ्यास केला पाहिजे, अजून तो पुढे जाईल. मग ती आता त्याला दोन वेळा पर्पल कॅप भेटली, पण त्यानं पुढची कॅप मिळावी त्याची तयारी करायला पाहिजे असं वाटतं आम्हाला जास्तीत जास्त. आणि सरांनी हे कॅपचं जे ठेवले ते तर खूप आम्हाला आवडले, कारण जो कमी सगळ्यात मार्क मिळवतो तो विद्यार्थी पण मोटिवेशन होऊ शकतं की त्याचं की आपण पण तसं काहीतरी केलं पाहिजे, आपल्याला पण ती कॅप भेटली पाहिजे. म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत ती गोष्ट पोचली की आपल्याला पण ते बक्षीस मिळालं पाहिजे, ही गोष्ट आम्हाला आवडली कॅपची तयार केली. त्याचा ड्रीम बॉम्बेच्या ह्याच्यातून एक ते दहाच्या आत यायची रँकमध्ये इच्छा आहे त्याची.
त्याने कॉलेज मिळालं त्याची अपेक्षा आहे मुंबईचं टॉपचं कॉलेज महाराष्ट्रात पूर्ण भारतातलं एक नंबर कॉलेज मुंबईचं आहे आणि त्या एक ते नऊच्या रँकमध्ये आलं तर त्याचं भविष्य त्या दृष्टिकोनातून चांगलंच आहे.
त्यात म्हणजे तो खूप आळशी होता, किती उठवलं तर लवकर उठत नव्हता झोपेतून. त्याचं स्वतःचं काम तो कधीच जास्त करत नव्हता. आम्हाला याचीच काळजी वाटत होती तो तिथं गेल्यावर काय करतोय नक्की, त्याला कपडे धुता येत नव्हते काय स्वतःचं असं काय. मग तिथं गेल्यावर इतकं हे वाटतं की तो स्वतः कसं सगळं करू शकतोय तो आम्ही नसताना. हा ते खूप खूप बदल.
भरपूर बदल झाले. स्वतःच्या बदल काय की त्यानं स्वतःचे कपडे कधी धुले नाही, ते धुवायला चालू झाला, टायमाच्या टायमाला उठणं चालू झालं, शेड्यूल तयार झालं, सध्या नाश्त्याच्या टायमाला टायमाला इथं नाश्ता कधी वेळेवर करणार नाही, जेवण कधी वेळेवर करणार नाही, तिथं सगळं झालं.
हा
हॉस्टेलला गेल्यापासून सगळं नियम झालं, सकाळी उठणे, आंघोळ करणे, स्वतः तयार होणे, कॉलेज अटेंड करणे, टायमाला जाणे, अभ्यास शेड्यूल करणे, पुन्हा सगळं नियोजन झालं सगळं.
हा इथून जाताना तर तीन चार अकॅडमीत जायच्या इच्छेने गेले होते, पण पहिल्यांदा AcharyaAcademy गे मध्ये गेले आणि तिथंच ऍडमिशन घेतलं, पुढे गेलेच नाही ते कुठं. का तर म्हणजे तिथल्या डी एम सरांना भेटल्यावर जास्त त्यांनाही वाटलं की हे खूप सपोर्टिव्ह आहेत, स्वतः संस्थापक असून सुद्धा त्यांनी इतकं लक्ष देते म्हटल्यावर शिक्षक स्टाफ तर किती छान असेल तिथला, म्हणजे त्यांच्याकडूनच इतकं मार्गदर्शन मिळतंय म्हणल्यावर इतरांकडून तर किती मिळालं, त्याच्यातून त्याला पुढं खूप यश मिळालं असं म्हणजे आधीच वाटलं आम्हाला.
आणि शिक्षक लोक आवर्जून त्या विद्यार्थ्याकडे लक्ष देतात. कृष्ण प्रॉब्लेम सॉल्व प्रश्न आडला की ते जाऊन विचारू शकतात, हक्काने विचारतात. जसं घरचं वातावरण आहे तसं तिथं आचार्य अकॅडमीमध्ये वातावरण आहे झालं, तयार झालं. त्यामुळं मुलाला आमच्या की आमच्या घरची फॅमिली एवढी आठवण येत नाही, तो एवढा मिसळ आहे तिथं.
तो एकदा सुद्धा म्हणला नाही मला करमत नाही तिथं, एकदा सुद्धा नाही म्हणला नाही.
एकदा सुद्धा अजून म्हणलं नाही. अकरावी झाली, आता बारावीला तो गेलाय, एक वर्षात झालं पूर्ण, पण तो कधी म्हणलाच नाही की आम्हाला तुमची घरची फॅमिली आठवण येते. फॅमिली सारखा तो ऍडजस्ट झाला तिथं.
हा तो स्वतःहून
मित्र कंपनी, शिक्षक स्टाफ, तिथल्या आचार्यामध्ये सगळं स्टाफ, डी एम सर, सगळे फॅमिली सगळे झाले ते.
फोन सुद्धा स्वतःहून करत नाही, आम्ही करतो त्याला फोन.
महत्वाचं कसं आहे, बाकीच्या अकॅडमीमध्ये आहेत बरोबर आहे, पण AcharyaAcademy सारखी कुठं तुम्हाला अकॅडमी कुठं मिळणार नाही. पहिली गोष्ट म्हणजे आचार्य अकॅडमीमध्ये स्वतःहून जातीने लक्ष देतात विद्यार्थ्याकडे. त्यामुळे तुम्ही सर्व विद्यार्थी, माझी आमची विनंती आहे पालक म्हणून की तुम्ही आचार्य अकॅडमीमध्येच ऍडमिशन घ्यावं मुलांना, की ते दुसऱ्या ध्येयाच्या दृष्टिकोनानं ते मुलांना फायदेशीर होईल.
आणि तिथं स्कॉलरशिपची जी पद्धत चालू केली, इतर स्कॉलरशिप भेटलेल्या मुलांनी सगळ्यांनी तिथंच जावं एवढीच अपेक्षा आहे. म्हणजे त्यांना आमच्याकडून विनंती आहे की त्यांनी तिथं स्कॉलरशिप देऊन तिथं ॲडमिशन घ्यावं. त्याच्याबद्दल म्हणजे त्याचा अभिमानच आहे पहिल्यापासून आम्हाला, आणि तो अजून पण इथून पुढं करेल प्रयत्न. आता थोडा तो थोडा खाली आहे, अजून त्यानं जास्त अभ्यास डीपमध्ये करून पुढं जावं असं वाटतंय.
अकॅडमीमध्ये पर्पल कॅप त्याला दोन वेळा मिळालेली आहे. बाकीच्या अकॅडमीमध्ये मला माहीत नाही, पण ह्या अकॅडमीमध्ये प्रत्येक मुलांना पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन पण मिळतं आणि त्यामुळे त्याला दोन कॅप मिळालेले आहेत. त्यामुळे तो आनंद त्याला पण आहेच, मग त्यापेक्षा पालक म्हणून आम्हाला भरपूर आनंद आहे. त्यामुळे आम्हाला भरपूर आनंद झालेला आहे. त्या मुलांनी पण काय करावं, आचार्य अकॅडमीमध्ये ऍडमिशन घ्यावं. स्कॉलरशिपला आठवीला जसे मार्क पडले त्यामुळे तुमच्या पाल्याला बी पडलेले असतील मार्क, एकदा जाऊन त्या AcharyaAcademy पाहावं, तिथं चौकशी करावं की ह्याच्या ह्याला कसं मोहित पवारला कसं ऍडमिशन मिळालं, तसं तुमच्या बी मुलांना ते ऍडमिशन मिळावं आणि तुमची प्रगती त्या दृष्टिकोनात व्हावी, असं आमची इच्छा आहे.
म्हणजे AcharyaAcademy तर शिक्षणाच्या दृष्टीने चांगलीच आहे आणि तिथं भरपूर गुणवंत विद्यार्थी घडतात, आणि त्यामुळे इतर म्हणजे इतर जी अजून जातील तिथं विद्यार्थी त्यांनी पण तसंच यश मिळवावं आणि त्यांची पण पुढं तशीच प्रगती व्हावी आणि आचार्य अकॅडमीचं नाव त्यांनी पूर्ण भारत देशात उज्ज्वल करावं. कष्ट म्हणजे जास्तीत जास्त मी शारीरिक कष्ट घेतलं, मी नेहमी आजारीच असते, त्यातून पण मुलांकडं भरपूर लक्ष दिलं प्रत्येक गोष्टीत. त्यांना म्हणजे एखादा जर प्रश्न विचारला, मी नाही आता देऊ शकत उत्तर असं कधीच म्हणले नाही, लगेच त्यांचे त्या त्यावेळी उत्तर, कारण त्यांच्या मनावर परिणाम होतं की ही आपल्याला आता आपला प्रश्न सॉल्व्ह करत नाही, मग परत कशाला विचारावं, मग त्या त्यावेळी त्यांना त्या त्या गोष्टीचं सोल्युशन आम्ही दिलंय.
तर त्यांनाही माहिती नाही आपली परिस्थिती वडिलांची कशी आहे, आपण कसं कष्ट करावे, कसं शिक्षण घ्यावं, शिक्षणात आपण स्वतः यश घ्यावं. आणि मोहित हा आमचाच हुशार आहे, त्याला फक्त ध्येयाकडे जायचं त्या दृष्टिकोन ठेवलेला आहे.
आणि त्याला जास्तीत जास्त आजोबांचं मार्गदर्शन खूप लाभलं, म्हणजे तो लहानपणापासून त्यांच्याजवळच बसायचा, प्रत्येक गोष्ट त्यांनी अशी इतकी त्याला समजून सांगितली की म्हणजे तो त्यांचं नाव उज्ज्वल करायला ना आतापर्यंत तो त्यांचंच नाव हे करत आला, कारण सगळी लोक पवार सरांचा नातू म्हणूनच ओळखतात त्याला, आम आमचा मुलगा म्हणून नाहीच जास्त ओळखत.
नाही, माझ्या वडिलांमुळं त्याची नावाची ओळख झालेली तयार.
AcharyaAcademy तुम्हाला घरासारखी वाटते का?
हां, घरासारखे वाटते, कारण तो आजपर्यंत म्हणजे ते तर करमत नाही असं म्हणलं नाही, त्यामुळं मग ते घरी जसं आपल्याला वातावरण वाटतं तसंच त्याला तिथं पण वाटते. Thank you Acharya.
Thank you Acharya Academy.